गेल्या दोन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे काल सायंकाळी kalyan खाडीच्या पाण्याची पातळी वाढली आणि खाडी किनाऱ्यावरील वस्तीत देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. या परिसरात वीस ते पंचवीस तबेले देखील असल्याने अचानक पाणी वाढल्याने तबेल्यांमध्ये शेकडो म्हशी अडकल्या होत्या. पालिका प्रशासन, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने घरात अडकलेले रहिवासी आणि तबेल्यातील पाचशेहून अधिक म्हशींचं रेस्क्यू करण्यात रात्री बाहेर काढण्यात आल्या. रात्रभर खाडी किनाऱ्यावरील वस्तीत पाणी शिरल्याने अनेक नागरिकांना शाळा, समाज मंदिर तसेच नातेवाईकांच्या घरी हलवण्यात आलं. मात्र या म्हशींना ठेवण्याचे कुठे हा प्रश्न उपस्थित होत असल्याने अखेर या तबेल्यातून बाहेर काढलेल्या पाचशेहून अधिक म्हशींना गोविंदवाडी बायपास रस्त्यावर बांधण्यात आलं. रात्रभर तिथे ठेवल्यानंतर पहाटे मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू झाल्याने या म्हशींमुळे मोठा ट्रॅफिक जाम निर्माण झाला असून काही काळ वाहन चालकांची गैरसोय झाली. सध्या पावसाला विश्रांती मिळाल्याने खाडी पात्रातील पाणी ओसरत आहे. पाणी ओसरल्याने वस्तीत शिरलेल्या पाण्याचाही निचरा झाला आहे. परिणामी तबेला मालकांनी म्हशी पुन्हा तबेल्यात नेण्यास सुरुवात केली आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.